आता कणकेश्वरला वरती जायचं आपल्याला. सध्या कोकम सरबत ब्रेक झालाय, तेव्हाच आता वेळ मिळालाय. सगळ्यांची ओळख करून घेऊया.
आमच्या कामावर गेलेले होते 15 जण.
संदीप
संदीप सावंत.
संदीप सावंत.
फ्रॉम सांताक्रूज.
हा, नावं तुम्हीच सांगा.
नैना केरकर, सुरेखा लोंढे.
प्रदीप जाधव.
आपला ऑर्गनायझर, सगळे सोयी यांनी केले आहेत. प्रशांत.
येस. इंदोर.
तू नाही घेतलं बा?
अजय.
स्वप्नील.
तो दिलेला फ्री होता.
देवेंद्र.
दिलेला फ्री आहे.
राकेश.
राकेश. तू तर राहिलास.
संतोष.
नारळ न्या तुम्हाला पाहिजे तर.
हे पाहिजे, नारळ ठेवणार आहे.
नारळ ठेवा आपल्याकडनं.
ठेवणार आहे.
40 नाही, 50.
कणकेश्वर देवस्थान, 650 पायऱ्यात, अंतर 5000 फूट. समुद्र सपाटीपासून 5000 फूट. 11 वाजून 18 मिनटं, 11:15 झालेत. आत्ता आपण सुरू करतोय वरती जायला. खरं तर उशीर झाला आहे, कारण ऊन आता भरपूर लागतंय. लवकर आलो पाहिजे होतो, पण ठीक आहे. आता आपण सुरुवात केली. किती वाजता वर जाते, वर पोचायला वेळ किती लागते बघूया.
आलं काय? नाही, 100 अजून मायनस कर.
चल चल चल.
ए बाबा.
हां, ती पण शॉर्टकट येते.
ये नाही जमणार.
हा, जमेल जमेल.
आता नाही जमलं.
पुढे पुढे.
थोडं पुढे.
तिला तिथे घेणार, तिथेच चढायला.
हा, इथे पुढे चढायला इझी आहे. हा.
वरती आलीच पण.
अरे तोपर्यंत वर.
आता हळूहळू ये तू आता बरोबर.
खाली पडला तर
घे आता.
सावकाश.
दगड पकड एका साईडने प्रशांत.
चल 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 चल. नको, मला तसं नाही जमणार.
अरे दगड गेला खाली.
मस्त येतो जरा.
कमी झालेलं दिसतंय का जरा?
हां हां, इंच इंच. तिकडे पाटी आली, पाटी पाटी काठी आली.
काठीवालीची बोलतो.
अंकल लोग सब आगे आगे जा रहे हैं ना.
ते देवाची पाऊल खूण आहे.
अरे काय करायला पाहिजे? कोण सांगेल अकाउंटंट
ग्राउंड लेवलला काम होतं ना.
लॉयरचा ते काम करायला बसलेले असतात ना पोरं, ते सांगतील की साहेब तुम्ही हे करा म्हणून लॉयरला. खूप हे आहे रे. हे रस्ता आपण राकेश पूर्ण झालं, एवढं तरी पाहिजे.
मासे कशी एवढा ह्याच्यात ना पाण्यात ना? चंदीची मासे रे मासे.
खाली पाणी बऱ्यापैकी असेल ना अजून?
दळू बंद होता.
हे गडूळ नाही, हे आहे ना काय बोलतात ते अलगी.
हे मळी असते मासे रे. मळू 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 असते. मी सगळं झालं ॲडजस्टमेंट कंप्लीट नाही करतो त्यानंतर पण.
इथे बघ, उभी राहा.
आम्ही हायटेड नाही.
तू वरती उभी राहा. तू अशी राह, इथे राह, या साईडला. समोर राह.
ठीक आहे.
ही लोकेशन व्यवस्थित.
आला चल ये. इकडे इकडे.
ये ये.
प्रमोद.
त्याचं टकलं दिसलं म्हणजे तो आला. त्याला असं तोंड दाखवायची गरज नाही.
हर हर शंभू.
वो चढ़ाएगा.
थोडी आता हे करायचं, रोपण करायचं आहे.
विहीर आहे, खूप मोठी विहीर आहे. घेर बघा किती मोठा आहे. नाही कोकम.
ए सहा घेतले आपण.
हा, दर्शन वगैरे झालंय आपलं. परतीचा प्रवास सुरू झालाय. आता खाली उतरायचं आहे आपल्याला. मग अशी चढण होतं, दमछाक खूप झाले. वरती पण मस्त मंदिरातलं वातावरण एकदम प्रसन्न होतं, थंडगार होतं. चला खाली पायथ्याशी जाऊ आणि मग भेटू. अर्धे मागे आहेत, अर्धे पुढे आहेत, आपण मध्येच आहोत. पार्लेश्वराचं मंदिर आहे, तर पुढे नाही जात, बुटं घातलेत. फायनली खाली उतरलो आपण. 2:30 वाजले. गेटपासून सुरू केलं होतं.
सुरेखाला तिला विचार भाजलेल्या शेंगा पाहिजे काय?
कोणाची आहे?
आले का सगळे?
अशा प्रकारे
अजय आला काय?
ते स्लीपरवरून इकडे का आला?
5 मिनिटं बस ना, तुम्ही
बस बस.
नाही, इकडे एसी लागेल ना इथे.
हा नाही, बस ना.
सिंगल सीट कोण नाही, सिंगल सीट तर हा, ते फिर वाटलं तिकडे.
राहू दे, राहू दे, बस. अलिबाग बीचला आहोत. दुपारच्या जेवणासाठी थांबलो. सगळे बसले आहेत, जेवण मागवलं, जेवण ऑर्डर केलंय, जेवण येईल.
अरे ते डोसे आहेत सकाळचे.
अलिबाग बीचवर आलोत. जेवण वगैरे झालं आहे आताच. हा टमी फुल आहे, थोडासा आळस आला आहे. आता काय आलो आहे एन्जॉय करायला. अर्धे गेलेत पाण्यामध्ये, मी पाण्यात नाही जात आहे. धमाल येते पिकनिकला, खरंच. तुम्हीसुद्धा असतात ना, आणखी धमाल आली असते. मी सांगतोय आमच्या बॅचच्या मित्रमैत्रिणींना जे पिकनिकला नाही आलेत, काही कारणास्तव नाही आलेत, काही काहींचा आहे प्रॉब्लेम असेल काही ना काहीतरी, पण नक्की नेक्स्ट पिकनिकला नक्की ट्राय करा. खूप धमाल येते, खूप धमाल आणखी करू. तुम्ही आलात तर आणखी धमाल येईल. नेक्स्ट पिकनिकला नक्की तुम्ही ट्राय करा सगळे येण्याचा. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी येऊ, पिकनिक एन्जॉय करू. सध्या हा व्ह्यू एन्जॉय करूया बीचवरचा. समोर दिसतोय हा कुलाबा किल्ला आहे. अलिबाग बीचपासून खूप जवळ किल्ला आहे हा. जर पाणी कमी होतं ना तर तुम्ही चालतसुद्धा जाऊ शकता, एवढा जवळ आहे. पण त्यात खूप रिस्क असते, कारण भरतीची वेळ कधी आहे काय आहे हे माहीत असल्याशिवाय कोणी जाऊ नये. असे भरपूर ॲक्सिडेंट झाले तिथे, कारण लोक गेले आहेत अर्ध्यावर आणि अचानक भरतीचं पाणी चढलं. त्याच्यामुळे इथे बोट सेवासुद्धा असते कुलाबा किल्ल्यावर जाण्यासाठी, ती यूज करा. नाहीतर लोकल असतात त्यांना एकदा विचारा भरतीची वेळ कधी आहे काय आहे, त्याच टायमिंगमध्ये जाऊन या. कारण कसं आहे, आत गेलो आणि नंतर भरतीचं पाणी चढलं का परत तुम्ही बाहेर येऊ शकत नाही, कारण तुम्ही बोट केलेली नसते, त्याच्यामुळे तिकडे बोट नसते अवेलेबल. म्हणून लोकल जे आहेत त्यांच्याकडून माहिती घ्या आणि मगच किल्ल्यावर जा. आम्ही बऱ्याच वेळा गेलो आहे ह्याच्या आधी. खूप छान किल्ला आहे. चला, परतीचा प्रवास सुरू झाला आहे. सगळे मंडळी जमलेत.
चल आपण जाऊया.
आता मुंबईला जायचं पुन्हा एकदा, उद्या कामावर जायचं. सगळे आहे ते दगदगी सुरू. आजची पिकनिकचा व्हिडिओ आपण इथे एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला तर भेटून नवीन व्हिडिओ. टाटा केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.